का संजय लक्ष्मणराव कुलकर्णी, श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट, संस्था पुजारी. श्री स्वामी समर्थांचं पालखी गेले 29 वर्षापासून महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग या भागे जे गोरगरीब आबालवृद्ध स्वामी भक्त आहेत, त्यांना अक्कलकोट क्षेत्री येता येत नाही, त्यांच्यासाठी श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ ट्रस्ट अक्कलकोट संस्थापक अध्यक्ष जन्मेजय विजयसिंहराजे भोसले महाराज व कार्याध्यक्ष अमोलराजे जन्मेजयराजे भोसले महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली गेले 29 वर्षापासून गोरगरीब व आबालवृद्ध स्वामी भक्तांना जास्तीत जास्त स्वामी भक्तांना दर्शन व्हावे या दृष्टिकोनातून श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ आणि श्री स्वामी समर्थांची पालखी परिक्रमा महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग, मुंबई, पुणे या भागे स्वतः गावोगावी जाऊन स्वामी त्या गोरगरीब स्वामी भक्तांना दर्शन देत आहे. हे श्री स्वामी समर्थांच्या कृपेमुळेच होत. ही पालखी परिक्रमा 2025 16 नोव्हेंबर पासून ते 2026 जुलै 15 पर्यंत ही पालखी परिक्रमा 8 महिने महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, कोकण भाग ह्या गावे फिरून अक्कलकोट क्षेत्री 15 जुलैला पोहोचत आहे.
श्री श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान आयोजित स्वामीधाम मठ अंत्री बुद्रुक आज या ठिकाणी दत्त जयंती महोत्सवाच्या कार्यक्रमानिमित्त आज अक्कलकोटहून श्री स्वामी समर्थ अन्नक्षेत्र मंडळ अक्कलकोटहून ती पालखी निघते. ती पालखी आज स्वामीधामवरती आपल्या या ठिकाणी पालखी परिक्रमा आलेली आहे. पालखी पादुकांचं आगमन झालेलं आहे. मला सांगायला आनंद होतो की या पालखीची सेवा मी 28 वर्ष करतो आहे आणि पालखीचं 29वा वर्ष सुरू आहे आणि 28 वर्षामध्ये सेवेचं मला काय मिळालं त्याचं हे आजचं उदाहरण. दुसरा आनंद असा होतो की 26 डिसेंबर 2014 मध्ये त्या जागेचे मालक स्वर्गीय शिवाजी भवन पाटील, विनायक भवन पाटील, विलास भवन पाटील त्या पाटील परिवारानं ही जागा स्वामीधामला दान केली. अगदी मोबाईलवरून दान केली. आनंद काय होतो तर त्यावेळेला या ठिकाणी 8 बाय 9चं एक पत्र्याचं शेड होतं आणि त्या शेडमध्ये स्वामींचा फोटो आम्ही लावून आम्ही स्वामी सेवेत रत झालो. आणि सर्वच सर्व मी शिक्षक होतो. 33 वर्षाची सेवा, सर्व्हिस पण, ग्रॅज्युएटी आणि पेन्शन आजपर्यंत स्वामी चरणी अगदी आनंदाने ठेवत आलेलो आहे. माझे गॉडफादर फादर कोणी म्हणत नाही, म्हटलं तर स्वामी हेच माझे गॉडफादर. आणि मग हळूहळू या शिराळा पंचकृषीमध्ये 106 गाव आहेत आणि त्या 6 गावामध्ये आज प्रत्येक गावामध्ये स्वामी समर्थांचं नाव हे अधोरेखित झालेलं आहे. आणि प्रत्येक गावात स्वामींचे भक्त, 4-6 भक्त, 10-20 भक्त, शेकडो भक्त आज या ठिकाणी आहे. पुढे काय सांगायचं आहे, आज या धाममध्ये, हे धाम हे तीर्थक्षेत्र आहे आणि या तीर्थक्षेत्रामध्ये स्वामीधाम, शिवधाम म्हणजे अमरनाथ भगवान, त्यानंतर शनिदेव, शनिधाम आणि आता नुकतंच गोकुळधाम या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची मूर्ती स्थापन करण्यात आली आहे. ते 4 धाम केल्याचं फळ, यात्रा केल्याचं फळ या ठिकाणी मिळतं. आणि हे मी सांगत नाही, तर या ठिकाणी जगद्गुरु शंकराचार्य आले, त्यांनी सांगितलं. आणि नुकतेच आता या ठिकाणी गोरक्षनाथ मठाचे मठाधिपती पारसनाथ महाराज या ठिकाणी आलेत आणि त्यांनी सांगितलं की हे उद्याचं भव्य मोठं हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी लोकांची जी काही मनोकामना आहे ती मनोकामना पूर्ण होईल, हे त्यांनी आवर्जून सांगितलं. दुसरं सांगावंसं वाटतं की या ठिकाणी विज्ञान आणि अध्यात्म या दोन्हीची सांगड घातली जाते. तिथं कुठल्याही प्रकारचा धागा, दोरा, गंडा, ताईत काही दिलं जात नाही, त्याला थारा नाही. गोमाईची सेवा करा, भक्तांची सेवा करा, देव सेवा करा आणि देश आणि देव, धर्म, संस्कृती, परंपरा हे संवर्धन करण्याचं काम एक छोटंसं व्रत मी माझ्या प्रखाती वाटत केलेलं आहे. आज जी भव्य वस्ती जी उभा राहिली आहे त्या या 3 वर्षामध्ये, 2-3 वर्षामध्ये भक्त भाविकांच्याकडून हे थोडासा अल्पसा प्रसाद मला मिळत आहे, परंतु जीवनात सार्थक झाल्याचं मला या ठिकाणी लाभ झाला किंवा मला मिळालं असं माझं मन सांगत आहे. माझ्या पाठीमागे कुठल्या प्रकारचा हा गॉडफादर किंवा एक परंपरा असणारी देवसेवेची देवसेवा ही नाहीये, परंतु स्वतः या ठिकाणी स्वामींच्या निरत झाल्यामुळे आणि स्वामी भक्त नाम कार्यात गुंतल्यामुळे मी जमेल तशी स्वामींची, भक्त भाविकांची, सर्वांची मी सेवा करत आलेलो आहे आणि यापुढेही असंच अखंड सेवा व्हावी. आणि या ठिकाणी हे इच्छापूर्ती स्वामीधाम आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भक्तांची, भाविकांची इच्छा पूर्ण व्हावी. कारण नवस बोलू नका आणि स्वामींना काही देतो म्हणू नका, हे मी आवर्जून सांगतो आणि भक्त ते ऐकतात. आणि मग त्याचमुळे दर गुरुवारी प्रसाद असतो, दर पौर्णिमेला खिचडीचा महाप्रसाद असतो. परंतु हे वर्ष जे आहे, ह्या वर्षाचं वैशिष्ट्य काय आहे, तर 28 वर्षे स्वामींची मी जमेल सेवा केली, पण कधीही मला गुरुवार भेटला नाही, कधीही मला पौर्णिमा भेटली नाही. परंतु या वर्षी बघा गुरुवारीही भेटला, मार्गशीर्ष महिना भेटला, त्याच्यानंतर दत्त जयंतीचा उत्सव आणि अक्कलकोटहून साक्षात दत्त प्रभू महाराज स्वामी समर्थ आज या ठिकाणी आलेत आणि आज शेकडो सकाळपासून हजारो भक्त स्वामींच्या दर्शनाचा, पालखीचा, पादुकांचा दर्शनाचा लाभ घेत आहेत, तसाच लाभ घेत आहेत. हा मोठा दुग्ध शर्करी योग आहे असं मला आवर्जून सांगावं लागतं. येणाऱ्या सर्व भक्तांची इच्छा, मनोकामना स्वामी पूर्ण करतील आणि त्यांचं तत्व आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी गोशाळा पण आहे. गोशाळेसाठी लोकांनी जरा पुढे यावं, सहकार्य करावं, हे मात्र आवर्जून सांगावं वाटतं. आणि हे सर्वांचे प्रतिष्ठानच्या वतीनं, स्वामीधाम भक्त परिवाराच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो आणि प्रत्येकानं आपला धर्म, देश, देव हे संस्कृती परंपरा जपली पाहिजे. नुकताच मी बालसंस्कार चालू केला आहे, त्यासाठी सुद्धा लोकांचा उदंड मला प्रतिसाद मुलांचा मिळतो आहे. आणि 28 डिसेंबर 2025 या दिवशी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पहिली ते चौथी आणि पाचवी ते सातवी रांगोळी आणि चित्रकला स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आणि या स्पर्धेत मार्गदर्शन करण्यासाठी भारतातील आमच्या तालुक्यातील सुप्रसिद्ध रांगोळीकार सुनील कुंभार यांनीही आज या ठिकाणी येऊन रांगोळी काढली आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या धाममध्ये बालसंस्कार केंद्र चांगल्या प्रकारे चालू होण्यासाठी ते मला सहकार्य करणार आहेत आणि या स्पर्धेचं आयोजन त्यांच्या मार्गदर्शन केलेलं आहे. सर्व भक्त भाविकांनी आपल्या मुलांना रांगोळी चित्रकला प्रोत्साहन देण्यासाठी हा मी कार्यक्रम हातामध्ये घेतला आहे. दर रविवारी बालसंस्कार केंद्र हा 9:30 ते 11 या वेळेमध्ये या ठिकाणी होत असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज.
रामकृष्ण हरी.